मनोज दादा तुम आगे बढ़ो.
नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. सध्या भूम तालुक्याचे तहसीलदार जयवंत पाटील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या हातात भूम वतीने त्यांना निवेदन देण्यात येत आहे.
एक मराठा.
सोबतच हा रास्ता रोको याच ठिकाणी स्थगितही करण्यात येतोय.
सर्वांना विनंती, रास्ता रोको संपल्यानंतर सर्व बंधूंना विनंती, गाड्या काढण्यासाठी कोणी गडबड करू नका.
हे निवेदन पुढे पाठवण्याचं त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे आणि त्या अन्वये आपण पाहतोय की सकल मराठा समाज या ठिकाणी
आमच्या इथं मराठा फक्त नगर मधल्या गाड्या आलेल्या आहेत, त्यांना वाट करून दिलं जाईल, जेणेकरून ट्रॅफिक होणार नाही.
रास्ता रोको मागं घेतोय.
हे गाड्या काढल्यानंतर मध्ये जे कापड बांधले सावलीसाठी ते सोडल्याच्या नंतरच गाड्या आतमध्ये घ्या. स्वयंसेवकाला विनंती आहे की गाड्या आत्ता सोडू नका, कापड मधल्या सोडू द्या.
या ठिकाणी हा रस्ता रोको स्थगित करण्यात आलेला आहे.
पाच मिनिट, दोन तास तीन तास थांबलेले तर पाच मिनिटासाठी नेत नाही.
एक वाजलेली आहे. सकल मराठा समाजाच्या वतीनं हा रास्ता रोको मागे घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी हे पाल काढल्यानंतर इथून वाहतूक सुरू होणार आहे.
हॅलो, ज्यांनी कोणी या मोर्चाला नकळत कळत सहकार्य केलं त्या सर्वांचं आम्ही मराठा समाज सर्व समाजातर्फे सर्व समाजाच्या बंधूंचा आम्ही आभार मानतो.
सकल मराठा समाजानं या ठिकाणी जयवंत पाटील भूम तहसीलदार यांच्या हातात निवेदन दिल्यानंतरच हा रास्ता रोको मागे घेतलेला आहे.
आणि इथे आलेल्या तालुक्यातील ईट सर्कल असेल, हाडोंगरी असेल, सर्व कुणाचं नाव राहिलं असेल तर.
अधिक बातम्या माहितीसाठी टाइम्स ऑफ टू फोर्टीला फॉलो करा. धन्यवाद.